Hello friends, welcome in my channel Learnwell Basic. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेल्या इयत्ता पाचवी स्कॉलरशिप परीक्षेची पेपर एक मधील गणित या विषयाची संभाव्य उत्तरसूची स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. या ठिकाणी मी या पेपरचा सेट बी घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी ते दहावीचे विविध शैक्षणिक व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सुरू करूयात. प्रश्न सव्वीसावा, छप्पन मीटर लांबीच्या दोरीचे आठ मीटरचा एक याप्रमाणे समान लांबीचे तुकडे करण्यासाठी दोरी किती ठिकाणी कापावी लागेल? तर ही दोरी सहा ठिकाणी कापावी लागेल. पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर असेल, सहा. प्रश्न सत्तावीसावा, एकशे वीसचे पंधरा टक्के बरोबर चौकटचे बारा टक्के, तर चौकट बरोबर किती? आता चौकटीत अस येणारी संख्या ही एक्स मानू आपण. चौकटीमध्ये येणारं जे उत्तर आहे ते एक्स मानलं. एकशे वीस गुणिले पंधरा छेद शंभर बरोबर अठरा, एक्स गुणिले बारा छेद शंभर बरोबर अठरा, म्हणून एक्स बरोबर अठरा गुणिले शंभर छेद बारा बरोबर अठराशे छेद बारा बरोबर एकशे पन्नास. उत्तर येईल एकशे पन्नास, पर्याय क्रमांक चार. प्रश्न अठ्ठावीसावा, सोबतच्या आकृतीत लघुकोणांची संख्या ही विशाल कोणापेक्षा कितीने जास्त आहे? याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन, आठने जास्त आहे. प्रश्न एकोणतीसावा, पावणे तेरा हजार ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? तर याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, बारा हजार सातशे पन्नास आपल्याला आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहावं लागेल. पावणे तेरा हजार म्हणजे बारा हजार सातशे पन्नास, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न तिसावा, सात पूर्णांक सहा छेद शंभर हा अपूर्णांक दशांश अपूर्णांकाच्या स्वरूपात कसा लिहाल? म्हणजे हाच अपूर्णांक आपण सातशे सहा छेद शंभर असा लिहू शकतो, बरोबर सात पॉईंट शून्य सहा, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. प्रश्न एकतीसावा, खालीलपैकी असत्य विधान कोणते? या ठिकाणी असत्य असलेले विधान आहे पर्याय क्रमांक तीन, सर्व त्रिमितीय वस्तू सर्व बाजूंनी सारख्या दिसतात, तर हे उत्तर येईल. प्रश्न बत्तीसावा, पाच अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतून कोणती संख्या वजा केल्यास चार अंकी सर्वात लहान विषम संख्या मिळते? तर पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या म्हणजे नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव आणि चार अंकी लहानात लहान विषम संख्या असते एक हजार एक. त्यामुळं नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णवमधून आपल्याला एक हजार एक वजा करावं लागेल आणि उत्तर येईल अठ्ठ्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. प्रश्न तेहतीसावा, एक घड्याळ चार हजार पाचशे साठ रुपयास विकले तर व्यवहारात चारशे सत्तर रुपये नफा होतो, तर घड्याळाची खरेदी किंमत किती? तर बघा, नफा बरोबर विक विकी वजा खकी म्हणजे विक्री किंमत वजा खरेदी किंमत. मग खकी बरोबर विकी वजा नफा, चार हजार पाचशे साठ वजा चारशे सत्तर बरोबर चार हजार नव्वद. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल, चार हजार नव्वद रुपये. प्रश्न चौतीसावा, एक तास बावीस मिनिटे पंधरा सेकंद बरोबर किती सेकंद? तर एक तास म्हणजे साठ मिनटं म्हणजे छत्तीसशे सेकंद, बावीस मिनटं म्हणजे तेराशे वीस सेकंद आणि त्याच्यामध्ये पंधरा सेकंद मिसळायचे म्हणजे चार हजार नऊशे पस्तीस सेकंद. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. प्रश्न पस्तीसावा, अठ्ठावन्न हजार सातशे एकवीसमधील दशक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत हजार स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? तर दोनची स्थानिक किंमत वीस, आठची स्थानिक किंमत आठ हजार, वीस भागिले आठ हजार केलं तर एक छेद चारशे, एक छेद चारशे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. प्रश्न छत्तीसावा, चोपन्न हजार सातशे अठरामधील अधोरेखित अंकाच्या अंकांच्या दर्शनी किमतीचा गुणाकार किती? आता दर्शनी किंमत पाचची दर्शनी किंमत पाच आणि एकची दर्शनी किंमत एक म्हणजे पाच गुणिले एक बरोबर पाच. पर्याय क्रमांक एक होत एक हे उत्तर असेल. प्रश्न सदोतीसावा, खालीलपैकी कोणते परस्पर रूपांतर चुकीचे आहे? तर पाचशे सदोतीस मीटर बरोबर पाच पॉईंट सदो सदोतीस हेक्टोमीटर बरोबर आहे. तेवीस पॉईंट पाच डेसीमीटर बरोबर दोनशे पस्तीस सेंटीमीटर बरोबर आहे. पस्तीस डेकामीटर बरोबर शून्य पॉईंट पस्तीस किलोमीटर बरोबर आहे. पर्याय क्रमांक चार पहा, पाच हजार सातशे पंचवीस सेंटीमीटर बरोबर सत्तावन्न पॉईंट पंचवीस डेकामीटर हे विधान चुकीचं आहे, त्यामुळे उत्तर येईल पर्याय क्रमांक चार. प्रश्न अडोतीसावा, पाच शून्य चार आठ व सहा हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून आठने निशेष भाग जाणारी पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती?
इथं आठची कसोटी लक्षात घ्या. शेवटचे तीन अंक म्हणजे शतक, दशक व एकक या तीन अंकाने मिळून तयार होणाऱ्या संख्येस जर आठने निशेष भाग जात असेल तर त्या संख्येस आठने निशेष भाग जातो. या ठिकाणी उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन, शहाऐंशी हजार पाचशे चार.
प्रश्न एकोणचाळीसावा, रशीदने रशीदने सदोतीस रुपये प्रति किलोग्रॅम दराने सत्तावीस किलोग्रॅम साखर खरेदी केली. त्याने सर्व साखर नऊशे चाळीस रुपयास विकली तर त्याला किती रुपये नफा अथवा तोटा झाला? या ठिकाणी खरेदी किंमत आहे सत्तावीस गुणिले सदोतीस बरोबर नऊशे नव्याण्णव रुपये, विक्री किंमत नऊशे चाळीस, त्यामुळं इथं तोटा होतोय. तोटा बरोबर खकी वजा विकी नऊशे नव्याण्णव वजा नऊशे चाळीस बरोबर एकोणसाठ रुपये तोटा होईल. पर्याय क्रमांक चार.
प्रश्न चाळीसावा, दसा दशे साडेबारा दराने सहा हजार रुपयाचे सरळ व्याज तीन हजार सातशे पन्नास रुपये होण्यासाठी किती कालावधी लागेल? तर सरळ व्याजाचं सूत्र लिहावं लागेल. सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले शंभर, सदोतीसशे पन्नास बरोबर सहा हजार गुणिले बारा पॉईंट पाच गुणिले क भागिले शंभर, सदोतीसशे पन्नास बरोबर सातशे पन्नास गुणिले क आणि सदोतीसशे पन्नास भागिले साडेसातशे बरोबर क म्हणजेच क बरोबर पाच. तर पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल, पाच वर्षे. आरोहीने एकेचाळीसावा प्रश्न, आरोहीने दुकानातून सतरा रुपयाचे दही, बहात्तर रुपयाचे दूध व पावणे छप्पन्न रुपयाचे पनीर घेतले व दुकानदाराला दोनशे रुपयाची नोट दिली, तर दुकानदार आरोहीला किती रुपये परत करेल? या ठिकाणी सतरा, बहात्तर आणि पंचावन्न पॉईंट पंच्याहत्तरची बेरीज करावी लागेल. ती बेरीज येईल एकशे चव्वेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर आणि दोनशेमधून एकशे चव्वेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर वजा केल्यानंतर पंचावन्न पॉईंट पंचवीस रुपये. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. प्रश्न बेचाळीसावा, तेवीस किलोग्रॅम पाचशे ग्रॅम प्लस एकवीस किलोग्रॅम सातशे पन्नास ग्रॅम बरोबर किती? तर तेवीस पॉईंट पाचशे अधिक एकवीस पॉईंट सातशे पन्नास ही बेरीज येईल पंचेचाळीस पॉईंट दोनशे पन्नास म्हणजेच पंचेचाळीस किलोग्रॅम दोनशे पन्नास ग्रॅम. पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. प्रश्न ते त्रेचाळीसावा, आठ लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव अधिक एक हजार एक बरोबर किती? तर उत्तर येईल याचं नऊ नऊ लाख एक हजार. पर्याय क्रमांक तीन, नऊ लाख एक हजार. प्रश्न चव्वेचाळीसावा, तीन छेद चार, एक छेद चार, सात छेद चार, पाच छेद चार, नऊ छेद चार या अपूर्णांकाची उतरत्या क्रमाने मांडणी केल्यास पहिला अपूर्णांक व मधला अपूर्णांक यांची बेरीज किती? तर याचा उतरता क्रम कसा लागेल पहा, नऊ छेद चार, सात छेद चार, पाच छेद चार, तीन छेद चार, एक छेद चार आणि पहिला अपूर्णांक नऊ छेद चार प्लस मधला अपूर्णांक पाच छेद चार, चौदा छेद चार म्हणजे सात छेद दोन. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. प्रश्न पंचेचाळीसावा, शेखरने बाजारातून पंचेचाळीस रुपये प्रति किलोग्रॅम दराने अर्धा किलोग्रॅम टोमॅटो, तीस रुपये प्रति किलोग्रॅम दराने दीड किलोग्रॅम कांदे व छप्पन रुपये प्रति किलोग्रॅम दराने सव्वा किलोग्रॅम भेंडी खरेदी केली, तर त्याने बाजारात एकूण किती रुपये खर्च केले? तर टोमॅटोची किंमत येईल बावीस पॉईंट पन्नास, कांदे पंचेचाळीस, भेंडी सत्तर आणि या सगळ्यांची बेरीज येईल एकशे सदोतीस पॉईंट पन्नास म्हणजेच एकशे सदोतीस पॉईंट पाच रुपये. पर्याय क्रमांक चार. प्रश्न शेहेचाळीसावा, शाळेला सोमवार दिनांक दोन मे दोन हजार बावीस पासून बा बत्तीस दिवसाची सुट्टी लागली, तर सुट्टीनंतर शाळा कोणत्या वारी सुरू होईल? तर याचं उत्तर पर्याय क्रमांक तीन, शुक्रवारी.
प्रश्न सत्तेचाळीसावा, राहुलने अठ्ठावन्न हजार पाचशे रुपयांना घेतलेली मोटारसायकल चौसष्ट हजार दोनशे पन्नास रुपयांना विकली तर त्याला या व्यवहारात किती रुपये नफा अथवा तोटा झाला? तर या ठिकाणी नफा होतोय कारण विक्री किंमत ही खरेदी किमतीपेक्षा जास्त आहे. नफा बरोबर विकी वजा खकी चौसष्ट हजार दोनशे पन्नास वजा अठ्ठावन्न हजार पाचशे बरोबर पाच हजार सातशे पन्नास रुपये नफा. पर्याय क्रमांक दोन. प्रश्न अठ्ठेचाळीसावा, इष्टिका चितीला अनुक्रमे किती पृष्ठे व कडा असतात? तर सहा पृष्ठे आणि बारा कडा असतात. पर्याय क्रमांक एक. एकोणपन्नास, सोबतच्या आकृतीत किती त्रिकोण तयार झाले आहेत? तर नऊ त्रिकोण तयार झालेले आहेत. पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल. प्रश्न पन्नासावा, दसादशे आठ दराने तीन हजार पाचशे रुपयांचे दोन वर्षाचे सरळ व्याज किती? तर सरळ व्याजाचं सूत्र आहे सरळ व्याज बरोबर म गुणले द गुणले क भागिले शंभर, पस्तीसशे गुणले दोन गुणले आठ भागिले शंभर, पाचशे साठ. पर्याय क्रमांक दोन पाचशे साठ रुपये उत्तर येईल. प्रश्न क्रमांक एकावन्न व बावन्नसाठी सूचना. एका पक्षी अभयारण्यातील विविध प्रकारच्या पक्ष्यांची संख्या चित्ररूप माहितीच्या स्वरूपात दिली आहे. दिलेल्या माहितीच्या आधारे प्रश्नांची उत्तरे द्या म्हटले. प्रमाण दिलेलं एक चित्र बरोबर एक चित्र त्रिकोण बरोबर चार पक्षी. तर पोपटांची संख्या सुतार पक्ष्यांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? तर सोळाने जास्त आहे असं आपल्याला इथं उत्तर लिहावं लागेल, कारण पोपटांची संख्या अठ्ठावीस आहे, सुतार पक्ष्यांची संख्या बारा आहे, त्यामुळं त्यांची वजाबाकी सोळा येईल. मोरांची संख्या एकूण पक्ष्यांचे शेकडा किती आहे? तर एकूण पक्षी अठ्ठावीस अधिक सोळा अधिक चोवीस अधिक बारा बरोबर ऐंशी. मोरांची संख्या आहे सोळा, त्यामुळं ऐंशी गुणिले एक्स छेद शंभर बरोबर सोळा, एक्स बरोबर वीस, म्हणजे वीसने वीस टक्क्याने जास्त आहे. एका आयताची परिमिती अडोतीस सेमी असून लांबी बारा सेमी आहे, तर त्या आयताचे क्षेत्रफळ किती? आयताची परिमिती बरोबर दोन लांबी अधिक दोन रुंदी असते. अडोतीस बरोबर दोन गुणले बारा अधिक दोन रुंदी, अडोतीस बरोबर चोवीस अधिक दोन रुंदी, अडोतीस वजा चोवीस बरोबर दोन रुंदी, चौदा बरोबर दोन रुंदी, रुंदी बरोबर सात, लांबी बरोबर बारा, त्यामुळे आयताचं क्षेत्रफळ लांबी गुणले रुंदी बारा गुणले सात बरोबर चौऱ्याऐंशी चौरस सेंटीमीटर. अशा पद्धतीने हे उदाहरण आपल्याला सोडवता येईल. पर्याय क्रमांक चार उत्तर येईल. प्रश्न चोपन्नावा, एम बरोबर चार, एन बरोबर दोन, एम गुणले एन अधिक एम भागिले एन बरोबर किती? तर याचं उत्तर आपल्याला लिहिता येईल चार गुणले दोन अधिक चार भागिले दोन आणि हे उत्तर येईल दहा. प्रश्न पंचावन्नावा, जॉनने दोन रिम कागदांपैकी चाळीस डझन कागद पुस्तक छपाईसाठी वापरले व आणखी दोन दस्ते कागद छपाई करताना खराब झाले, तर किती कागद शिल्लक राहिले? याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक चार, तीन ग्रोस.
चाळीस दशक गुणिले दहा दशक बरोबर किती? प्रश्न छप्पन्नावा आहे. चाळीस दशक म्हणजे चाळीस गुणिले दहा गुणिले दहा दशक म्हणजे दहा गुणिले दहा आणि उत्तर येईल चार हजार दशक. प्रश्न सत्तावन्नावा, खालीलपैकी कोणता अपूर्णांक आकृतीत रेखांकित केलेल्या भागाचा सममूल्य अपूर्णांक दर्शवतो? तर तीन छेद नऊ म्हणजेच एक छेद तीन, पर्याय क्रमांक तीन उत्तर याचं येईल. अठ्ठावन्नावा, खाली दिलेल्या पदावलीत चौकटीत अनुक्रमे कोणते चिन्ह येतील? तर याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, अधिक गुणिले वजा भागिले अशा पद्धतीने अनुक्रमे हे चिन्ह येतील. प्रश्न एकोणसाठावा, सहा तीन शून्य सात व चार हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या पाच अंकी लहानात लहान समसंख्येची निमपट किती? तर लहानात लहान समसंख्या तयार होईल हे अंक वापरून तीस हजार चारशे शहात्तर आणि त्याची निमपट येईल पंधरा हजार दोनशे अडोतीस. प्रश्न साठावा, आयुषने पावणे चार लाख रुपयाचा ट्रॅक्टर व सव्वा पासष्ट हजार रुपयाचे मळणी यंत्र खरेदी केले तर त्याने एकूण किती रुपये खर्च केले? तीन लाख पंच्याहत्तर हजार प्लस पासष्ट हजार दोनशे पन्नास बेरीज येईल चार लाख चाळीस हजार दोनशे पन्नास रुपये, पर्याय क्रमांक दोन. एकसष्टावा प्रश्न, सात छेद सतरा वजा चौकट बरोबर दोन छेद एकावन्न, तर चौकटीच्या जागी कोणता अपूर्णांक येईल? इथं असं आपल्याला सोडवता येईल पहा, सात छेद सतरा वजा दोन दोन छेद एकावन्न आणि हे सोडवल्यानंतर उत्तर येईल एक एकोणीस छेद एकावन्न, पर्याय क्रमांक एक. प्रश्न बासष्टावा, सई दररोज सकाळी एकशे बारा मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती बागेला पाच फेऱ्या मारते तर सई दररोज किती अंतर चालते? या ठिकाणी बागेची परिमिती काढावी लागेल. बाग ही चौरसाकृती आहे त्यामुळे चार गुणिले एकशे बारा व चारशे अठ्ठेचाळीस मीटर ही परिमिती येईल आणि मग सईनं कापलेलं अंतर जे आहे ते चारशे अठ्ठेचाळीस गुणिले पाच बरोबर बावीसशे चाळीस मीटर म्हणजेच दोन किमी दोनशे चाळीस मीटर, पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल, दोन किमी दोनशे चाळीस मीटर. प्रश्न त्रेसष्टावा, सांगलीहून एक रेल्वे सोमवारी सकाळी दहा वाजून वीस मिनिटांनी निघाले व दुसऱ्या दिवशी मंगळवारी दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटांनी अमरावतीला पोहोचली तर त्या रेल्वेला अमरावतीला पोहोचण्यास किती वेळ लागला? दहा वीस ते दुसरा दिवस दहा वीस बरोबर चोवीस तास, दहा वीस ते दोन पंधरा बरोबर तीन तास पंचावन्न मिनिटं म्हणजेच एकूण वेळ लागेल सत्तावीस तास पंचावन्न मिनिटं, पर्याय क्रमांक एक. प अधिक चार ही एक विषम संख्या आहे तर त्या संख्येनंतर क्रमाने येणारी सातवी समसंख्या कोणती? तर ह्याचं उत्तर येईल प अधिक सतरा, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न पासष्टावा, एक कपाट पाच हजार सहाशे पन्नास रुपयांना विकल्यास जेवढा तोटा होतो तेवढाच नफा ते कपाट त्र्याऐंशी हजार पन्नास रुपयास विकल्यास होतो तर कपाटाची खरेदी किंमत किती?
या ठिकाणी आपल्याला आठ हजार तीनशे पन्नासमधून पाच हजार सहाशे पन्नास वजा करावं लागेल, सत्तावीसशे येईल उत्तर. त्याला दोन भाग भागिले दोन करावं लागेल, तेराशे पन्नास रुपये नफा किंवा तोटा असेल आणि खरेदी किंमत असेल याची पाच हजार सहाशे पन्नास अधिक तेराशे पन्नास बरोबर सात हजार रुपये. आता हे अजून वेगळ्या पद्धतीनंही उ उदाहरण सोडवता येईल. खाली पहा दिलेलं आहे मी, या पद्धतीने तुम्ही उदाहरण सोडवू शकता. प्रश्न सहासष्टावा, दोनशे रुपयाच्या चाळीस नोटा देऊन पाचशे रुपयाच्या किती नोटा येतील? तर रक्कम एकूण दोनशे गुणिले चाळीस बरोबर आठ हजार असेल, त्यामुळं पाच हजारच्या ज्या नोटा संख्या आहे ती आठ हजार भागिले पाचशे करून काढता येईल आपल्याला, सोळा येईल. पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल सोळा. प्रश्न सदुसष्टवा, खालीलपैकी कोणती संख्या सतराने विभाज्य नाही? तर दोनशे सतरा ही संख्या सतराने विभाज्य नाही, पर्याय क्रमांक एक. प्रश्न अडुसष्टावा, शामरावाने दुकानातून एक हजार चारशे पंच्याऐंशी रुपयाचा किराणा घेतला. त्याने दुकानदाराला पाच रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये व शंभर रुपयाच्या प्रत्येकी समान नोटा देऊन बिलाची नेमकी रक्कम दिली. तर शामरावाने दुकानदाराला एकूण किती नोटा दिल्या? तर एक हजार चारशे पंच्याऐंशी भागिले एकशे पासष्ट करावं लागेल, बरोबर नऊ. भागिले एकशे पासष्ट करण्याचं कारण पाच, दहा, प पन्नास आणि शंभर यांची बेरीज एकशे पासष्ट येते, तर नऊ पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल. प्रश्न एकोणसत्तरावा, एका संख्येला पंचवीसने भागल्यास भागाकार सव्वीस येतो व बाकी दोन उरते, तर त्याच संख्येला तीसने भागल्यास भागाकार व बाकी अनुक्रमे किती असेल? म्हणजे या ठिकाणी भाज्य का काढावं लागेल आपल्याला. भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी, पंचवीस गुणिले सव्वीस अधिक दोन बरोबर सहाशे बावन्न ही संख्या असेल आणि सहाशे बावन्नला तीसनं भागल्यास भागाकार एकवीस व बाकी बावीस येईल, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न सत्तरावा, खालीलपैकी कोणत्या अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर तीन पूर्णांक पाच छेद सात होईल? तर बघा या पद्धतीनं पर्याय क्रमांक चार जो आहे सव्वीस छेद सात त्याचं रूपांतर तीन पूर्णांक पाच छेद सात असं होईल, पर्याय क्रमांक चार. एकाहत्तर, एका बागेत निलगिरीची छत्तीस टक्के झाडे आहेत, बागेत एकूण चारशे पन्नास झाडे असल्यास निलगिरीची झाडे किती? तर चारशे पन्नास गुणिले छत्तीस छेद शंभरवर एकशे बासष्ट, पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. प्रश्न बहात्तरावा, वर्तुळाच्या सर्वात मोठ्या जीवेची लांबी पंधरा सेंटीमीटर असल्यास त्या वर्तुळाच्या त्रिज्येची लांबी किती? आता व्यास ही वर्तुळाची सर्वात मोठी जीवा असतो, त्यामुळं आणि व्यासाची निमपट म्हणजे त्रिज्या, तेव्हा त्रिज्याबरोबर पंधरा छेद छेद दोन म्हणजे सात पॉईंट पाच सेमी हे उत्तर येईल, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न त्र्याहत्तरावा, साठ या संख्येचे एकूण विभाजक हे पंच्याहत्तर या संख्येच्या एकूण विभाजकापेक्षा कितीने जास्त अथवा कमी आहेत? तर साठचे विभाजक एक दोन तीन चार पाच सहा दहा बारा पंधरा वीस तीस साठ हे बारा झाले आणि पंच्याहत्तरचे विभाजक एक तीन पाच पंधरा पंचवीस पंच्याहत्तर हे सहा झाले, म्हणजेच सहाने जास्त आहेत.
पर्याय क्रमांक दोन. प्रश्न चौऱ्याहत्तरावा, खाली दिलेल्या संख्यांच्या जोड्यांपैकी समूळ संख्यांच्या जोड्या किती? तर बघा, सोळा एकसष्ट, एकवीस बावीस, सतरा एकोणीस या समूळ संख्या आहेत, म्हणजेच पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल. प्रश्न पंच्याहत्तरावा, पाच पॉईंट चार आठ सात या दशांश अपूर्णांकातील अधोरेखित अंकांच्या स्थानिक किमतीचा गुणाकार किती?
आता चारची स्थानिक किंमत बरोबर चार छेद दहा बरोबर शून्य पॉईंट चार, सातची स्थानिक किंमत बरोबर सात छेद एक हजार बरोबर शून्य पॉईंट शून्य शून्य सात आणि या दोन्हीचा गुणाकार शून्य पॉईंट शून्य शून्य सात गुणिले शून्य पॉईंट चार बरोबर येईल शून्य पॉईंट शून्य शून्य दोन आठ, म्हणजेच उत्तर येईल पर्याय क्रमांक चार.